Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार,
मी आशुतोष रकीबे, SV Agro Solutions Private लिमिटेडकडून आलेलो आहे. आपलं नाव आणि गाव सांगा प्रथमतः.
माझं नाव किरण दामोदर जाधव, राहणार वडाळी, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर 9552243762.
आपली व्हरायटी सांगा.
ही व्हरायटी आहे माणिक चमन.
हां, तर आपण किटॉनचा स्प्रे केव्हा काढलेला आहे?
सर, मी किटोनचा स्प्रे हा 16व्या दिवशी काढलेला आहे, फेल फुटीनंतर घड सुधारण्यासाठी.
हां, तुम्हाला त्यानंतर काय बदल जाणवला?
घडांमध्ये चांगली लवचिकता वगैरे व आणि सशक्तपणे वाढ झाली घडांची. जी गोळी प्रकार होतो फेल फुटीनंतर त्याचा प्रॉब्लेम मला आला नाही.
हां, तो हां, आणि काळोखी वगैरे काही बदल
हो, कॅनोपी काळोखी वगैरे चांगली झाली आणि शेंडा वगैरे पण चांगला झाला.
सांगा. आणि तुम्ही हे SV Fruiter केव्हा वापरलेला आहे?
सर, मी SV Fruiter thinning झाल्यानंतर 55 दिवसाला बेसल डोसमध्ये घेतलं होतं.
एकरी किती बॅगा वापरल्या?
एकरी आम्ही 100 किलो वापरलेलं आहे.
एकरी 100 किलो ना. मग तुम्हाला त्यानंतर काळोखी वगैरे किंवा शेंड्यात बदल
जे दरवर्षी आम्हाला प्रॉब्लेम येत होता की पाणी पिवळे पडणे वगैरे, तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. पाणी पिवळे वगैरे काहीच पडले नाही प्लॉटमध्ये. शेवटच्या टप्प्यामध्ये 90 दिवसाच्या पुढे थोडेसे नॉर्मली कुठं मोठं पानं पिवळे पडताना दिसतं.
आणि साईज बिल्डरचा एकंदरीत तुम्ही काय सांगू शकाल?
सर, मी हा साईज बिल्डरचा ॲप्लिकेशन हे 78व्या दिवशी घेतलं होतं. याच्यामध्ये मला जवळपास असं म्हणा का बऱ्यापैकी साईजला मला फरक जाणवला आणि व्यवस्थितपणे याचं मी एक ॲप्लिकेशन प्लेन वापरलं होतं आणि एक पोटॅशियम शोनाईट बरोबर घेतलं होतं. 50% पाणी उतरल्यानंतर सेकंड ॲप्लिकेशन घेतलं होतं. रिझल्ट खूप सुंदर आले.
आणि तुम्ही एक 75व्या दिवशी किटॉनचा स्प्रे घेतला, त्यानंतर तुमच्या परिसरात पाऊस झालेला आहे, तर तुम्हाला त्याचा काय अनुभव आला?
सर, 75 म्हणजे आता जवळपास आमच्याकडे 15 दिवसापूर्वी जो पाऊस झाला त्याच्या 2 दिवस अगोदर मी SV किटोनचा स्प्रे घेतला होता. तर त्यांनी माझं जे त्यावेळेस प्लॉट अशा एका स्टेजला होता की 60 ते 70% घडामध्ये पाणी उतरले होतं. तो माल फक्त एखाद टक्का फक्त क्रॅकिंगमध्ये कडा मेराच्या घडांना फक्त प्रॉब्लेम आला. बाकी ओव्हरऑल प्लॉट एकदम क्लिअर राहील.
हे बघा, घडांची साईज वगैरे दाखवा.
हे बघ, हे जे घड आहे हे त्या SV builder आणि याच्या पहिले खूप कमी साईज होती. याच्यामध्ये कमीत कमी 2 ते 2.5 mmचा फरक जाणवला मला स्प्रे घेतल्यानंतर.
हां, तर बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता? SV ॲग्रोचे प्रोडक्ट वापरले पाहिजे का नाही?
SV ॲग्रोचे प्रॉडक्ट खरंच खूप सुंदर रिझल्ट आहे त्यांच्यावाले. टायमिंगशीर ॲप्लिकेशन केलं तर 100% रिझल्ट हा आम्हाला आपल्याला हमखास भेटू शकतो, हे मी नमूद करतो.
धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.